कॅप्टन शुभांशू शुक्ला यांची अंतराळ यात्रा हे विश्वबंधुत्वाचं उत्तम उदाहरण आहे, असं डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी म्हटलं आहे. लोकसभेत आज आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर भारताचा पहिला अंतराळवीर उतरणं आणि विकसित भारत 2047साठी अंतराळ कार्यक्रमाची महत्त्वपूर्ण भूमिका या विषयावर विशेष चर्चा सुरू झाली. अंतराळ राज्यमंत्री तसंच विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी गदारोळातच या चर्चेला सुरुवात केली. शुभांशू शुक्ला यांची कामगिरी कौतुकास्पद असल्याचं सांगत त्यांच्या 6 प्रयोगांची माहितीही सिंह यांनी दिली. हे सर्व प्रयोग, त्यासाठीचे संच पूर्णपणे स्वदेशी होते, त्याचा लाभ संपूर्ण मानवजातीला होणार असल्याचं सिंह यांनी सांगितलं. आगामी अंतराळ कार्यक्रमांची माहितीही त्यांनी यावेळी दिली. बिहारमधल्या मतदार याद्या पुनर्निरीक्षणासाठीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही गदारोळ झाला. लोकसभेत सकाळी 11 वाजता कामकाजाला सुरुवात होताच विरोधकांनी गदारोळ सुरू केला. तेव्हा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी हा प्रश्नोत्तराचा तास असून घोषणाबाजीपेक्षा सदस्यांनी प्रश्न विचारावेत असं सांगितलं. तसंच सरकारी मालमत्तेला नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न सभासदांकडून होता कामा नये, असं वर्तन संसदीय संस्कृतीला शोभणार नाही, अशी तीव्र नाराजी अध्यक्षांनी व्यक्त केली. तरीही गोंधळ सुरूच राहिल्याने सदनाचं कामकाज आधी 12 वाजेपर्यंत आणि नंतर 2 वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. लोकसभेत गदारोळातच जनविश्वास सुधारणा विधेयक 2025 निवड समितीकडे पाठवण्याचा प्रस्ताव वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी मांडला. राज्यसभेत भारतीय बंदरे विधेयक 2025 मंजूर करण्यात आलं. संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब करण्यात आलं.